खारेपाट तहानलेला आहे, पाणी नाही, आश्वासनं मात्र भरपूर. पेण तालुक्यातील वडखळ वाशी खारेपाट विभागात नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे आणि प्रशासन मात्र गाढ झोपेत. नमस्कार, आपण पाहताय News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. पेण तालुक्यातील वडखळ वाशी खारेपाट विभागातील बोरी शिर्के परिसरात पिण्याच्या पाण्याचा भीषण प्रश्न उभा टाकलाय. या भागात नागरिकांना 3-3 दिवसांनी पाणी मिळत असून अनेक ठिकाणी तळ्याच्या दूषित पाण्याने आंघोळ करण्याची वेळ आली आहे. ज्या पाण्याला दुर्गंधी येते, घाण आहे, त्याच पाण्यावर नागरिकांना अवलंबून राहावं लागत आहे. प्रत्येक घरात पाण्याचा साठा करून ठेवावा लागत असून पाण्याविना नागरिक अक्षरशः तडफडत आहेत. जिल्हा परिषद उमेदवार संजय जांभळे यांच्या प्रचारादरम्यान या भागाची पाहणी करण्यात आली, तेव्हा प्रत्येक गावात दूषित पाणी पुरवठा होत असल्याचं गंभीर वास्तव समोर आलं. यावेळी संजय जांभळे यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले, लोकांना पाण्याविना तडफडत ठेवणाऱ्या नेते मंडळींना जनता कधीच माफ करणार नाही. जनतेचा श्राप त्यांना लागणारच आहे. हे नेते कधीच जनतेचे ठरले नाहीत. पाणी हा मूलभूत हक्क आहे की राजकीय सौदेबाजीचा विषय? खारेपाटात आजही तळ्याचं पाणी वापरावं लागत असेल तर विकासाच्या गप्पा नेमक्या कुणासाठी? हा प्रश्न आता जनतेचा आहे आणि उत्तर त्यांना द्यावंच लागणार.
आणि या खारेपाट विभागाचं जर म्हटलं तर माननीय जांभळे साहेब हे शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहेत. तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, शेतकरी कामगार पक्ष हा नेहमी संघर्ष करत करतो आणि संघर्ष करूनच त्यांचा उद्धार झालेला आहे. आणि संघर्ष केल्याशिवाय आपल्याला काही मिळतच नाही. आपण भाजपसारखे आयत्या पिठावर रागोट्या ओढणारे नाही आहे. आपल्याला संघर्ष करावा लागतो आणि संघर्ष करूनच सगळं मिळवावं लागतं. आता साधं उदाहरण म्हटलं तर मला वाटतं माझ्या मते 2006, 7, 8ला आपल्याकडे यशी आला होता आणि यशी त्यावेळी माझ्या अंदाजानुसार 10 लाख रुपये एकरी भाव होता. जर त्यावेळी शेतकरी कामगार पक्षाने जर आंदोलन केलं नसतं, मोर्चा काढला नसता, तर आज आपली काय परिस्थिती झाली असती हा विचार न केलेला बरा. आता सध्याच्या परिस्थितीत आपल्याला एकरी भाव किती आहे हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही, माहिती आहे. परंतु सांगण्याचं तात्पर्य काय की शेतकरी कामगार पक्ष हा नेहमी संघर्ष करतो आणि संघर्ष करूनच आपल्याला पुढे जावं लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे महत्वाचं म्हटलं तर आज खारेपाटमध्ये पाण्याचं तर काय सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येक वेळी सांगायची गरज नाही. आणि म्हणून माननीय जयंतभाई आणि अतुल म्हात्रे साहेब यांनी जांभळे साहेबांना ही जिल्हा परिषदची निवडणूक लढण्यासाठी नेतृत्व दिलेलं आहे. आणि म्हणून नेतृत्व खूप महत्वाचं आहे. 100 वाघांचं नेतृत्व एका वाघाने केले तर 100 कुत्रे वाघासारखे लढतील. त्याच्यामुळे नेतृत्वाला खूप महत्व आहे. आणि आपल्याला आपण खूप नशिबान आहोत, भाग्यवान आहोत की का तर जांभळे साहेबांसारखं नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे.
शिर्के गावामध्ये अनेक समस्या उपलब्ध होत आहेत, अनेकांचे प्रश्न आहेत. अनेक वर्ष आमदार खासदार असताना सुद्धा या गावामध्ये पाणी आलेलं नाही. आपण या निवडणुकीमध्ये उभे आहात, आपण याच्या पुढे नेमकं या गावासाठी काय करणार आहात?
खरं तर आता आपण जवळजवळ किती वर्ष झाले या खारेपाट विभागामध्ये जर सातत्याने जो उद्भवणारा प्रश्न आहे तो निव्वळ पाणी आणि पाणी प्रश्न आहे. पाणी प्रश्न याच्या अगोदर जो आमदार आम्ही निवडून दिला ती पडलेला आमदार सांगायचा आता त्याला निवडून दिला तिकडे जा, आणि त्यांच्याकडे गेलं की ते सांगायचं त्या रवी शेठला तुम्ही निवडून दिला तिकडे जा. अशी जुगलबंदी चालायची आणि आमच्या सर्व गोरगरीब जनतेचे होलपट करायचे. आज खऱ्या अर्थाने जो पाणी प्रश्न आहे तो जनतेला भेडसावत आहे आणि पाणी प्रश्न जनतेला भेडसावत असताना आजची स्थिती अशी आहे की जानेवारी महिन्यामध्येच पाणी हा 7 दिवसातून एक दिवस देण्याचा त्यांनी विचार केलेला आहे. मला सांगा, डिसेंबरपर्यंत पाणी पडत होता आणि 7 दिवसात तुम्ही जानेवारीला 15 तारखेला तुम्ही सांगता की तुम्हाला पाणी एकच दिवस 7 दिवसातून मिळणार. मग आमदार आणि खासदार काय गोट्यात खेळतात काय? इथला प्रतिनिधी भारतीय जनता पक्षाचा काय करता? सत्ता तुमची. या गोरगरीब जनतेचे, या खारेपाट विभागाचे तुम्हाला श्राप लागल्याशिवाय राहणार नाही.
जांभळे साहेब, तळ्याचा पाणी वापरून लोक आंघोळी करतात असं पण समजलं जात आहे. ते पाणी वासालतंय, घाण पाणी आहे. मग हा पाण्याचा प्रश्न अजूनपर्यंत का सुटला नाही? काय
खरं तर तुम्ही पत्रकार आता वडखळून इकडे आलात, बोरी तला बघितलात का तुम्ही? बोरी तलाचा पाणी जर बघितलात, एवढा विषारी पाणी आहे आणि लोकांना नाव असतो तिथे कपडे धुवायला लागतात. तुम्ही जाऊन त्यातली शूटिंग करा आणि त्या खासदार, आमदार आणि जे आता उभे राहिले जे धनुष्यबाण बाण घेऊन बसलेत, त्या धनुष्य बाणाचे पण ते सत्तेत आज आहेत. त्यांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. मग त्यांना त्याची कलकल नाही आहे, फक्त निवडणूक.
महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 साठी रायगड जिल्हा संपादक संजय गायकवाड.